त्यांच्या शेतघरात राहणारे संगीता सत्यवान साळवे व सत्यवान गेना साळवे हे तेथे आले व त्यांना म्हणाले की आम्हाला आमच्या जमिनीचे दहा लाख रुपये द्या, नाही तर तुम्ही इथे यायचे नाही असे सांगून त्यांना बोलले. त्यानंतर तुम्ही माझ्या शेतघरात का राहता, ती आमची जमीन आहे असे सौ वेताळ यांनी सांगितले. तुम्हाला पैसे द्यायचे का असे त्या म्हणाल्या. त्यानंतर संगीता सत्यवान साळवे यांनी हातात काठी घेऊन तुम्ही इथून निघून निघून जा, ही आमची जागा आहे असे म्हणून शिवीगाळ दमदाटी करून सौ साळवे यांना हातात असलेली काठी हिने मारहाण केली व सत्यवान गेना साळवे याने धक्काबुक्की करून लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. या झटापटीत सौ वेताळ यांच्या गळ्यातील गंठण ओढून त्याने त्याची पत्नी सत संगीता सत्यवान साळवे हिच्या हातात दिली. त्यावेळी सौ वेताळ या खाली पडल्या. तेव्हा त्यांचा मुलगा व सून विशाल सत्यवान साळवे व विशाल याची पत्नी जी हिचे नाव माहीत नाही हे तिथे आले व त्यांनीही सौ वेताळ यांना शिवीगाळ दमदाटी केली आणि तू इकडे यायचे नाहीस, नाही तर तुला जीवे मारून टाकू.